नगर परिषदेच्या रणधुमाळीसाठी आपण आज पोचलो आहोत आष्टा येथील कदम वेस येथे. आपल्या मनातील नगरसेवक कसा असावा या संदर्भात आपण काही जनतेशी विचारणा करणार आहोत. आपल्या मनातील नगरसेवक कसा असावा? आतापर्यंत जे कामं झालेत त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
आष्टा नगरपालिकेची बऱ्यापैकी सुधारणा झालेली आहे. आता इथूनच पन्नास शंभर फुटावर कॅनल मोठा बांधला आहे. ते शिंदेसाहेबाच्या मार्गदर्शनाखाली ते कॅनल मोठा झाला आहे. अतिशय गंभीर परिस्थिती होती त्या कॅनलची. त्याचं काम केलं. आत्तापर्यंत लोकांना डासांनी खाल्लं असतं, तर ते काम झालं आहे. घरकुल झाले, गाळे बांधलेत, समाधानी आहे. काय एवढं विष हे नाही, जास्त अडचणीचं आहे असं काही नाही.
तुम्हाला तुमच्या वार्डातील न नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतंय?
आमच्या वार्डातील नगरसेवक हे लोकांच्या सुखदुःखाला, गोरगरिबांकडे लक्ष देणारा, निवडणूक झाल्यानंतर सुद्धा ओळख दाखवणारा अशापैकी असावा असं आम्हाला वाटते.
याबद्दल तुम तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या वार्डातील नगरसेवक कसा असावा?
सर्व लोकांची कामं करणारा, सर्व लोकांनी संघ घेऊन जाणार असावा नगरसेवक.
म्हणजे आतापर्यंत जे तुमच्या वार्डात जे कामं झालेले आहेत, आतापर्यंत जे तुमच्या वार्डात जे कामं झालेले आहेत त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
आहे आहे समाधानी आहे.
केलं ते नगरसेवक हे नाही, प्रशासक नाही, तर त्याला काय करायचं आहे? काय सांगायचं कुणी केलं आणि काय केले ते? आता हे प्रशासकानं सगळं केले आता चार वर्षे.
कोणत्या नगरसेवकाचं सांगायचं?
ते
आम्हाला माहीत आहे कुणी केली ते.
झालेल्या त्या गोष्टी तुम्ही म- सगळ्या मान्य आहेत, पण आता नगरसेवक कसा असावा असं तुम्हाला वाटतं या?
सुशिक्षित असावा, सामाजिकदृष्ट्या त्याचा जाण जाणकारी असावी, समाजासंग एकरूप असावा असं आम्हाला वाटतं आहे.
सर्वसामान्य माणसाला हे केलं पाहिजे हो.
कसा असावा असं वाटतं
हा, सुशिक्षित चांगला असावा, हे केलं त्यानं कामं करावी, माणसाच्या अडीअडचणी काय आहे ते बघावं, हे करावं.
तुम्हाला? मग तुम तुमच्या वार्डातील नगरसेवकाशी तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहिलात का?
नाही, तर ते आले असलं तर कॉन्टॅक्ट, आम्हाला का आमचा प्रश्नच काय येत नाही होय.
हां, आपल्या वार्डात म्हणजे आपला नगरसेवक चांगलाच असावा. आमच्यासाठी काय असेल ते सगळी सोयी सुखसुविधा त्यांनी बघितली पाहिजे.
म्हणजे आतापर्यंत तुमचे जे वार्डाचे कामं झालेत त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
हो,
आणखी तुम्हाला अपेक्षा आहेत?
आम्ही समाधानी आहे का? आमच्याकडं आहे त्यांचं सगळं लक्ष आहे आमच्याकडं, आहे समाधानी आहे आम्ही.
आता आपण पोचलो आहे कदम वेसमध्ये. तर आपणाला त्यांच्याकडून असं समजलं, म्हणजे आपण असा सर्वे त्यांच्याकडून मिळाला आपणाला की काही गोष्टींनी ते समाधानी आहेत, काही गोष्टींनी त्यांना अपेक्षा आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट खंडू चव्हाणसह सतीश शिंदे, वाळवा क्रांती न्यूज. आता आपण पोचलो आहे कदम वेसमध्ये. तर आपणाला त्यांच्याकडून असं समजलं, म्हणजे आपण असा सर्वे त्यांच्याकडून मिळाला आपणाला की काही गोष्टींनी ते समाधानी आहेत, काही गोष्टींनी त्यांना अपेक्षा आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट खंडू चव्हाणसह सतीश शिंदे, वाळवा क्रांती न्यूज.